भारतासारख्या पवित्र देशामध्ये जन्माला आलेलो आहोत. त्याच्यापेक्षा भाग्यवान आहोत आपण की महाराष्ट्रात जन्माला आलेलो आहोत. आणि त्याच्याही पेक्षा भाग्यवान आपण असे आहोत की आपण नाथ बाबाच्या आणि गोदावरी मातेच्या कुशीमध्ये तुमचा आणि माझा जन्म झालेला आहे महाराज. बरोबर आहे का नाही? लंडनचे लोक उद्या येणार आहे महाराज संध्याकाळी. असं काय ताकद देवानं दिली काही कळत नाही महाराज. याला आठवा आजोबा म्हणतात. काय म्हणतात? आजोबा. एखाद्याला जर देवाला एखादं कार्य करून घ्यायचं असेल ना महाराज, देव कोणत्या रूपात कधी कसं काही सांगता येत, कोण जाणे कोणा कधी कोणाकोण देवाला एखाद्या वेळेस ठरवलं ना देवानं कोणाकोण काय काय करून घ्यायचं, आले देवाजीच्या मनात येथे आणि पुढाऱ्याचे तर मुळीच काही चाले ना. बरोबर आहे का नाही? सगळे पुढारी डोक्याला हात लावून बसलेले महाराज, कारण की यांना गावात येणं सुद्धा बंद केलं लोकांनी. पळ म्हणतात. हा काय महाराज, नाही तर काय यांची मोज मजा आहे महाराज, यांच्या गाड्या काय, यांचे कपडे काय, वाईट दिवस आलेले महाराज सगळे. ते मी लहानपणी क्रिकेट बघायचो, त्यावेळेस मला सचिन तेंडुलकर आणि ते सेनवार एक बॉलर होता, ऑस्ट्रेलियाचाच होता ना तो, ऑस्ट्रेलिया.